नमस्कार मित्रांनो, तर आज मी आमचे नातेवाईक जुने चाळीतले आमचे मित्र बाजूला राहायचे मिस्टर कालू राठोडकडे आलं आणि त्यांच्याच घराच्या बाजूला एक गायत्री मंदिर आहे, तिकडे आलेलो आहे. तर आपण आता गायत्री मर मंदिराचं दर्शन घेऊया. गायत्री मंदिर आहे, माझं खूप आवडतं ठिकाण आहे हे, एकदम शांत ठिकाण आहे आणि एवढं सुंदर आहे. तर मी जेव्हा पण येतो इथे माझी बहीण पण राहते साडकपूरला, तिकडे मी जाणार नाही आहे, तिथे बघूया आम्ही एप्रिल मार्चला जाऊ. आज मी जरा माझ्या एका पर्सनल दौऱ्यासाठी आलो आहे इथे, तर मी इकडनं थोड्याच वेळात म्हणजे यांच्या घरी जाऊन लगेच निघणार आहे. तर आता आपण दर्शन करूया गायत्री मातेच्या मंदिराचं. बघू शकतात खूपच सुंदर परिसर आहे हा गायत्री मातेचा. आणि इथे एक सर्टन एरियापर्यंत मला असं वाटतं मला मोबाईल वापरू शकतो, बघूया. बघा हे मंदिर आहे गायत्री मंदिर, बघू शकतात समोर गायत्री मातेचा खूप मोठा असा हे आहे, फोटो आहे. खूपच सुंदर असं हे मंदिर आहे. तर या अगोदर पण मी आलेलो इथे. अशा प्रकारे हे मंदिर आहे, तुम्ही दर्शन घेतलं असेल. आता यानंतर जो माझा प्रवास असेल, पुढचा प्रवास असेल, हे बघू शकतात मंदिर खूपच सुंदर मंदिर आहे. दरवेळी जेव्हा पण बिलीमोराला येतो तेव्हा इथे व्हिजिट करतो. समोर एक मिनी सोमनाथ मंदिर आहे, तिथे वेळेच्या अभावी म्हणून मी जात नाही आहे, कारण मला त्यांच्या घरी जायचं आहे. तर थोड्या वेळात आता मी तिकडे जाणार आहे आणि मग त्याच्यानंतर माझा परतीचा प्रवास चालू होणार, कारण ऑलरेडी माझी तिकीट बुक आहे. तर मग मी तिकडनं निघणार आहे. बघू शकतात मंदिर खूपच सुंदर परिसर आहे. गायत्री मंत्र हे लागलेलंच असतं गायत्री मंदिर असल्या कारणाने.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही आमचे जे मित्र आहेत, फॅमिली फ्रेंड आहेत राठोड, त्यांच्या कुंदमधील फार्म हाऊसमध्ये आलेलो आहे. बघा किती मस्त त्यांनी एक छोटासा फार्म हाऊस बनवला आहे. हे बघू शकतात तुम्ही, भारी बनवलं आहे त्यांनी. इको सेन्सिटिव्ह झोन बनवला आहे. हे घर आहे त्यांचं. अ, सुट्टीच्या दिवशी ते येतात. ते असे शहरात राहतात, बिलीमोरा सिटीला. तर अ, हे घर आहे त्यांचं, बघू शकतात तुम्ही. पाळणा आहे, मस्त बेडरूम आहे. तर ते इकडे शनिवार रविवार ते इथे राहायला येतात. तर हा त्यांचा इको सेन्सिटिव्ह झोन आहे.
गिरीश, पपैया लेके जाए.
आणि आता पपई काढतोय. <laughs> पपई आलेली आहे, तर एक पपई काढतोय, बघू शकता तुम्ही. आणि ही पपई पडलेली आहे और तो ब्रेक झालेली आहे.
ओ my God,
हां, दोन आल्या, बस हो गया.
बच गया. ये लेके जा, ये तो पक गया.
आणि बघू शकतात किती मस्त त्यांनी वाडी बनवली आहे, भारी आहे.
ये मस्त था ये.
आणि दोन पपई घेतल्या आहेत, काढलेल्या आहेत.
ये लेके जा, ये तो फूट गया ये तो.
हां, नाही चलेगा. तर आता आपण बघू शकतात राठोड फॅमिलीचं हे एक छोटंसं त्यांनी बनवलं आहे, खूपच सुंदर आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडं, चिकूची बाग केली आहे, आंब्याची झाडं लावली आहेत.
ये भी अपना ही है, विनी का जो प्रोग्राम किया था ना इधर का है.
हां,
ये मंदिर है.
आणि हे त्यांच्या फार्म हाऊसमध्येच एक मंदिर आहे. असं हे सुंदर बघा, बांबूची कशी झाडं लावली आहेत. बोरं फुल जोरदार आली आहेत, बोरं, बोराची झाडं फुल बोरं आलेली आहेत. आणि जर सकाळी आलं तर इथे मोरांचं दर्शन होतं आणि एकदम शांत जागा आहे, खूपच छान आहे, बघू शकतात.
शांति है एकदम.
हे दर सुट्टीच्या दिवशी इथे येऊन एन्जॉयमेंट करतात. तर हा पूर्ण व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुंदा फार्म हाऊसवर मटन अँड चिकन सीख कबाबची मजा. बापरे.